सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आतापर्यंत आपण घटक संच 10 अभ्यासत आलेलो आहोत. आज आपण घटक संच दुसऱ्या घटकातील पहिला टॉपिक मूल्यांकन, अर्थ, गरज आणि वैशिष्ट्ये यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर आपण क्लिक करूया. अटेम्प्ट क्विज 9 यावर क्लिक करूया. आता आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन होणार आहे. तर या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न आहेत हे आपण सर्वप्रथम बघणार आहोत. चला बघा, प्रश्नमंजुषा आपल्यासमोर ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये दोनच प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. चला तर मग बघूया प्रश्नमंजुषेमध्ये कसे प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. तर आपल्याला प्रश्न क्रमांक 1, मूल्यांकन करणे आवश्यक असते कारण मुलांची प्रगती शिक्षकांना समजते. 2, मुलांची प्रगती व अडचण पालकांना सांगता येते. 3, मुलांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांच्या विकासाला मदत करता येते. आणि 4, मुलांना पुढील वर्गात किंवा गटात पाठवण्यासाठी ते आवश्यक असते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला सांगता येईल. तसं पाहिलं तर ही चारही ऑप्शन योग्य आहेत. कोणत्याही एकच ऑप्शन चूज करायचे असल्या कारणाने आपण ऑप्शन क्रमांक 3 चूज करूया, नाहीतर चारही ऑप्शन अगदी बरोबर आहेत मूल्यांकनासाठीचे. चला तर मग ऑप्शन क्रमांक 3 वर आपण क्लिक करूया. त्यानंतर आपला प्रश्न आहे, मूल्यांकन केव्हा करावे? वर्षातून 2 वेळा, सातत्याने, वर्षातून एकदा की एकदाही नाही? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मूल्यांकन हे सातत्याने करावे, ऑप्शन क्रमांक 2. ऑप्शन क्रमांक 2 वर आपण क्लिक करूया. हे त्याचे योग्य उत्तर आहे. त्यातनं सबमिट बटनावर क्लिक करूया. सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया आणि शेवटी सबमिटवर क्लिक करूया. याच्यानंतर आपल्याला आपले प्रश्नाचे उत्तर बरोबर आले किंवा नाही हे आपण बघणार आहोत. कारण की प्रश्न क्रमांक 1 थोडा प्रॉब्लेमॅटिक दिसत होता मला, कारण की त्याचे चारही ऑप्शन मला बरोबर दाखवण्यात, चारही ऑप्शन माझ्यासाठी योग्य होते, परंतु आपण एक केलेला आहे. आता ते बरोबर आहे किंवा नाही ते आपण चेक करणार आहोत. बघा, 2 पैकी 2 दोन्ही प्रश्न आपले बरोबर आलेले आहेत. मूल्यांकन करणे आवश्यक असते कारण आपला हा प्रश्नसुद्धा बरोबर आलेला आहे आणि आपला दुसरा प्रश्न तो सुद्धा बरोबर आलेला आहे. आपले 2 पैकी दोन्ही प्रश्न आपले बरोबर आलेले आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून माझाही उत्साह वाढेल.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.